तुमचं स्वागत आहे. शिर्डी लोकसभेची निवडणूक अवघे 10 ते 12 दिवसाहून येऊन ठेपलेली आहे. चारही बाजूंना रंगत आलेली आहे प्रचारामध्ये. शिर्डी लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे माजी खासदार हे निवडणुकीला सामोरे जात आहे, तर महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे हेही पुन्हा आपलं नशीब आजमावत आहेत. आणि ही चुरशीची लढत चालू असताना अचानक वंचित आघाडीने उत्कर्षा रुपवते यांना उमेदवारी दिली आणि आज या शिर्डी लोकसभेमध्ये वातावरण अक्षरशः बदलून गेलेलं आहे आणि प्रचारामध्ये उत्कर्षा रुपवतेंनी मोठ्या प्रमाणात आघाडी घेतलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो देवठाण गावामध्ये का उत्कर्षा रुपवते येणार आहेत, तर त्यांच्या स्वागताची तयारी ही अतिशय जय्यत केलेली आहे. या ठिकाणी कार्यकर्ते जमा आहेत आणि उत्कर्षा रुपवतेंची वाट पाहत आहेत. तर अशा पद्धतीने प्रत्येक गावामध्ये उत्कर्षा रुपवतेंना अतिशय चांगला पाठिंबा मिळत आहे आणि लोक होऊन त्यांना सहभागी होत आहेत. त्याच पद्धतीनं लोक त्यांना आर्थिक मदतही करत आहेत. त्यामुळं येत्या लोकसभे निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड भरणार हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरेल. या ठिकाणी उत्कर्षाताईंचं स्वागत अतिशय भावून करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झालेले आहे आणि उत्कर्षाताईंचं स्वागत करत. ताई, आज आपण अकोले दौरा केलेला आहे, काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे?
अतिशय सकारात्मक परिस्थिती, सगळ्या गावांमधून खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. सगळ्या समाजाचे लोक भरभरून जो एक प्रतिसाद देत आहेत, त्यामुळे मला निश्चित खात्री वाटते की जसं खालच्या सगळ्या तालुक्यांमध्ये मी काल 8 दिवस दौरा करून आले, माझा हा बालेकिल्ला अकोले तालुका आहे, ह्याच्यामध्ये 100% आम्हाला लीड मिळणार आहे.
ताई, एका बाजूला धनदांडगे उमेदवार आहेत, आजी माजी खासदार आहेत आणि आज आपण सर्वसामान्य जनता आपल्याला मदत करते आणि जनतेने निवडणूक हातात घेतल्याचं जाणवते, काय सांगा?
नक्कीच जो उत्साह तुम्ही बघत आहात, आज आपण इथे पोहोचलेलो आहोत, जो जनतेने इलेक्शन हातमध्ये घेतले हे मी पहिल्या दिवसापासून सांगते, कारण जनतेचा रेटा होता की हे दोघंही नको, एक सक्षम पर्याय आल्यामुळे जनतेलाही खुशी झालेली आहे आणि जनतेची उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीमध्ये मी उतरले असताना जो उत्साह लोकांचा आहे तो आपल्या समोर आहे.
निश्चितच ताई, एका बाजूना बाळासाहेब थोरातांसाठी किंवा काँग्रेस पक्षासाठी आपण मोठं काम केलेलं आहे, परंतु आज काँग्रेस पक्ष किंवा बाळासाहेब थोरात आपल्यावरती टीका करत आहे. आपण त्यांच्या मानसकन्या आहात आणि आज या वेळेला आपल्याला बाबूंजीची आठवण येत असेल, काय सांगा?
नाही, मला वाटतं टीका करणं हे मोठ्यांचा अधिकार असतो, त्याच्यामधली माझी भूमिका मी आधी स्पष्ट केली, त्याबद्दल मी काही फार बोलू इच्छित नाही. नक्कीच आई-वडिलांची कमी पदोपदी मला जाणवते आहे, पण त्यांचा आशीर्वाद आणि लोकांचं प्रेम माझ्यासोबत आहे, त्यामुळे मला चिंता नाही आहे.
आज अकोले तालुक्यामध्ये कुठेतरी सांगितलं जातं ना आजी ना माजी, उत्कर्षा मारणार बाजी.
नक्कीच जी साथ लोकांची मिळत आहे, लोकांनी हे ठरवलेलं आहे आणि तेच तसं होणार आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की मी मुद्द्यांवरती इलेक्शन लढत आहे. जे सगळे मुद्दे अधांतरी राहिलेले आहेत, जे लोकांचे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल मी बोलत आहे, त्याच्यावरती मी मांडणी करत आहे आणि ते पुढे घेऊनच मी ह्या इलेक्शनवर लढणार आहे. धनशक्ती असो काही असो, जी जनशक्ती माझ्यासोबत आहे तो माझी स्ट्रेंथ आहे.
ताई, कुठेतरी ही देशाची निवडणूक आहे, एका बाजूला संविधान धोक्यात आहे, एका बाजूने या बलाढ्य शक्ती आहे, म्हणजे दोन्ही पक्ष तसे एकाच पक्षाच्या दोन नाणे आहेत, मग यावर काय सांगाल तुम्ही?
संविधान धोक्यात आहे म्हणणारे लोक संविधान वाचवण्यासाठी किती वेळा रणांगणात उतरले हे त्यांनी सांगावं. एखाद्या तरी प्रश्नावरती कधी रस्त्यावर उतरले? मणिपूरसारखा प्रश्न झाला, बेरोजगारीसारखा प्रश्न होता, महागाईसारखा प्रश्न होता. जेव्हा दिल्लीमध्ये संविधान जाळलं तेव्हा आम्ही युवक रस्त्यावरती आलो. हे दोघं कुठे होते आणि आज संविधान वाचवण्याच्या बड्या बाता मारतात. त्यामुळे हे सगळं त्यांनी करू नये. जनता आता समजदार झाली, त्यांनाही कळतंय कोण काय करतंय ते.
ताई, एका बाजूला खासदार लोखंडे असतील, त्यांच्या आज अद्याप प्रचाराच्या सभांना सुरुवात झालेलीच नाही, तर दुसऱ्या बाजूला भाऊसाहेब वाकचौरे यांच्या सभा चालू झालेल्या आहे, पण स्टेजवर 20 माणसं दिसत आहेत आणि खाली 5च माणसं सभा ऐकतायत. आणि आपण या गावात आला तर इथं शेकडो कार्यकर्ते या ठिकाणी जमा, काय सांगाल तुम्ही?
मी तुम्हाला तेच सांगते, म्हणजे जी परिस्थिती आज अकोल्यामध्ये दिसते तुम्हाला तशी सेम परिस्थिती नेवासाच्या शेवटच्या गावापर्यंत आहे. म्हणून जनतेने जे हे इलेक्शन त्यांच्या हातात घेतले हे दिसतं आहे. आता त्यांच्या स्टेजवर कोण आहे कोण नाही आहे त्याच्यात काय मी फार जाणार नाही. काही लोक त्यांच्या स्टेजवर असले तरी ते कोणाचं काम करतात हेही आपल्याला माहिती आहे, कारण जनतेचा रेटा आहे शेवटी, जनतेच्या रेटाशिवाय कोणी काहीच करू शकत नाही. आणि हे जे चित्र आहे हे आज शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. मी फक्त एवढंच सांगू इच्छिते की कुठल्याही इलेक्शनमध्ये आपण मुद्द्यांवर बोलायला पाहिजे. मी माझ्या जी काही एक जाहीरनामा करणार आहे त्याच्यामध्ये सगळ्या मुद्द्यांवर मी बोलणार आहे आणि त्याच्याबद्दल लोकांनी मग विचार करून त्यांनी ठरवायला पाहिजे की सक्षम पर्याय कोण आणि कोणावर राहून आपला खरा विकास होऊ शकेल.
निश्चित तालुक्यातल्या जनतेला काय आवाहन कराल?
तालुक्याच्या जनतेला एवढंच सांगेन की तुमची लेक आहे, तुमची भूमिकन्या आहे. काल कधी दादासाहेबांचं स्वप्न होतं, आपल्या बाबूजींचं स्वप्न होतं आणि ते पूर्ण करण्यासाठी, तुम्हा सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आज या रणांगणात उतरलेली आहे आणि सगळ्यांनी मतदाररूपी आशीर्वाद मला द्यावा एवढीच अपेक्षा.
निश्चितच ह्या होत्या उत्कर्षाताई रुपवते की तालुक्यातील जनतेने मतदान रूपी आशीर्वाद मला द्यावा, तालुक्याची लेक आहे, तालुक्याच्या लेकीला भरभरून दान द्यावं ही त्यांनी अपेक्षा केली. Swarajya Mazaसाठी सचिन खरातसह आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.